राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य कार्यालयात करण्यात आला जाहीर सत्कार. आज मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता माहिती देण्यात आली की राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्यालयाच्या सभागृहात राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. सदरील कार्यक्रमाचे आयोजन आमदार अब्दुल सत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विविध सभासद यांच्यासह विविध कार्यकर्त्यांची व पोलीस प्रशासनाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी सदरील बँकासाठी मोठ्या प्रमाणात कार्य केलेले असून यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप करून अनेक दूध डेअरीचे व्यवसाय करण्याची संधी शेतकऱ्यांना प्राप्त झाली होती. त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आज रोजी संपन्न झाला आहे, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.